Sadhana college of commerce and science, Gadhinglaj.
Gadhinglaj, Ajara व चंदगड तालुक्यातील पहिले इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज.
तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंद.
प्रत्येक विद्यार्थ्यावर विशेष लक्ष.
शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम.
गरजू व गरीब विद्यार्थ्यांना विविध स्कॉलरशिप उपलब्ध.
स्पर्धा परीक्षा, सी ए आणि सी एस परीक्षांचे विशेष मार्गदर्शन.
नामांकित कंपन्या, बँका, pharmaceutical company, I T based company यांच्या कॅम्पस इंटरव्ह्यू मार्फत थेट प्लेसमेंट.
प्रशस्त व समृद्ध ग्रंथालय.
सुसज्ज प्रयोगशाळा.
खेळाडूंसाठी विशेष सवलत.
स्वतःचे प्रशस्त क्रीडांगण.
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळात सहभाग.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj.
आमचा पत्ता Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj. मूकबधीर निवासी विद्यालयाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय आणि विशेष सहाय्य मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनसू मुश्रीफ यांचे खंदे कार्यकर्ते, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीशदादा पाटील यांनी कोल्हापूर जिल्ह्यात एक अभिनव उपक्रम केला आहे. समाजापासून वंचित असलेल्या मूकबधीर मुलांची खरी गरज ओळखून सतीशदादांनी या शाळेची सुरुवात केली. दोन हजार पाच साली सुरू झालेल्या या त्यांच्या स्तुत्य उपक्रमाच्या रोपाचे आज वटवृक्षात रूपांतर झालेले आहे. गडहिंग्लजचे माजी डीवायएसपी आणि सध्या नवी मुंबई येथे कार्यरत असलेले पोलीस उपायुक्त श्री सुरेश मेंगडे यांनी या त्यांच्या अभिनव शाळेला कम्प्युटर भेट देऊन त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाला शाबासकीची थाप दिली आहे.
या मुलांना हवी असणारी गोष्ट नवीन त तंत्रज्ञान माहिती व्हावं, नवीन सिस्टीम माहीत व्हावी, याच्याकरता नवी मुंबईचे एस पी आणि पूर्वी गडहिंग्लजला डी वाय एस पी म्हणून अतिशय चांगलं ज्यांनी काम केलं ते आदरणीय सुरेश मेंगडे साहेब, त्यांच्या माध्यमातून राकेश पाटलांचे आणि मेंगडे साहेबांचे अतिशय चांगले संबंध. राकेश पाटलांनी सुद्धा मेंगडे साहेबांना एक सूचित केलं, रेग्युलर मुलांना रेग्युलर शाळा, प्राथमिक शाळेमध्ये तुम्ही मदत करताच, कॉम्प्युटर तुम्ही निश्चितपणे देताच, पण मूकबधीर मुलांना खऱ्या अर्थानं कॉम्प्युटर शिकता यावं, म्हणजे ज्यांच्यासाठी कोण काय करत नाहीत त्यांच्यासाठी ते शिक्षण त्यांना मिळावं, आपल्या शाळेची गरज होती.
आणि ती मुश आज खऱ्या अर्थानं सुरेश मेंगडे साहेबांनी ही निखळ मुलांची लक्षात घेऊन अगदी हा जो कॉम्प्युटर दिलेला आहे, हा कॉम्प्युटर ॲडव्हान्स दिलेला आहे. ताई याला खाली पेटी डबा बिब्बा असलं काही नाही, हे इनबिल्ट सगळं आहे याच्यामध्ये. म्हणजे एवढं चांगलं कॉम्प्युटर आहे की सगळ्यात नवीन ॲडव्हान्स आणि अत्याधुनिक असणारं हे कॉम्प्युटर साहेबांनी आपल्याला खऱ्या अर्थानं मोठी मदत आपल्या शाळेसाठी, या मुलांसाठी, गरजू मुलांसाठी हे दिलेलं आहे. तर निश्चितपणे याचा उपयोग चांगला या शाळेसाठी, या मुलांसाठी होईल याचं मी हमी देतो. आणि सगळ्यात आनंद काय वाटतो की ही मुलं रेग्युलर शिकतच असतात, पण हे शिकताना त्यांना कॉम्प्युटर ज्ञान हे खूप महत्त्वाचं आहे आता, कारण का हे कॉम्प्युटर अतिशय चांगलं चालवू शकतात ही मुलं. जर त्यांना ज्ञान जर दिला तर ही चांगलं शिकू शकतात, हे कृतीतून दाखवलेलं आहे. आज तुम्ही बघितलं तर आज ए-, एका दुसरी मुलगी, मुकबधीर मुलगी कलेक्टर होऊ शकते हे दाखवून दिलेलं आहे.
काय काय तर कार्यक्रम आहे कुठे जाऊया? कोण नाही
ह्या देशामध्ये आपल्या घडलेलं आहे की एखादी मूकबधीर मुलगी सुद्धा कलेक्टर म्हणून काम करू शकते.
बर.
अशा पद्धतीचं असं ज्ञान ह्या कॉम्प्युटरच्या माध्यमातून दिल्यामुळं ते कलेक्टर होऊ शकतात, I S अधिकारी होऊ शकतात, पोलीस अधिकारी होऊ शकतात, हे याच्यातनं निष निष्पन्न झालेलं आहे.
हॅलो. कार्यक्रमात दोन पाच मिनिटात फोन करतो. पाच मिनिटात. पाच मिनिटात.
आणि म्हणून खरोखर मी धन्यवाद देतो. राकेश पाटीलनी ही शिफारस केली आणि मेंगडे साहेबांनी एका मिनिटात अगदी चांगला कॉम्प्युटर आपल्याला आपल्या साई मूकबधीर निवासी शाळेला देण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. आणि एवढंच नाही की आता ते आमच्या कांबळे सरनी सांगितलं, तेली मॅडमनी सांगितलं, हे देत असताना सुद्धा शाळेचं कर्तृत्व, शाळेतली मुलं काय करतात, शाळेतला स्टाफ काय करतो, हा महत्त्वाचा विषय आहे. की ही शाळा ताई आपण नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रेसर आहे.
काय? आता जरा ह्याच्यात आहे, शंकराला.
आज आमच्या जिल्हा क्रीडा स्पर्धा ज्यावेळी होतात त्यावेळी जिल्ह्यातलं चॅम्पियनशिप आमची शाळा कधी सो सोडलेलं नाही, कायम चॅम्पियनशिप आणतात आमची मुलं.
पाच मिनिटात तुला फोन करतो. सांगतो तुला, फोन करतो.
चित्रकलेमध्ये सुद्धा एलिमेंटरीमध्ये एक्झाममध्ये वगैरे ती नंबर घेतलेले आहेत आमच्या विद्यार्थ्यांनी. या मुलांना शिकवणारा टीचर्स ट्रेनिंग कोर्स सुद्धा आमच्याकडे आहे. आज वायसीएमओ म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं जे कर्णबधीर क्षेत्रातलं काम जे आहे ते केवळ या राज्यामध्ये नाशिकला आणि आपल्या साईमध्ये हे एवढंच चालते. म्हणून आमच्याकडं वेगवेगळ्या राज्यातनं ही मुलं शिकायला येतात. कर्णबधीर मुलांना टीचर्स ट्रेनिंग कोर्स म्हणतो, जे जे स्पेशल टीचर म्हणतो, ते खऱ्या अर्थानं तयार करण्याचं काम आपल्या साई परिवारातनंच हा हे सुद्धा काम केलं जातं. खरोखर मी मेंगडे साहेबांना धन्यवाद देणार आहे, कारण का मेंगडे साहेबांनी यापूर्वी गडहिंग्लजमध्ये काम करत असताना खरोखर वंचित मुलांसाठी अनेक वेळा त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांनी कॉम्प्युटर अनेक ठिकाणी दिले आणि त्याचबरोबर गडहिंग्लजचा बेंदूर असतो, त्या बेंद्राला सुद्धा त्यांची मदत असते आणि तो बेंदूर कधी ते चुकवत नाहीत, ते स्वतः इथे येतात. म्हणजे गडहिंग्लजचं आणि त्यांचं नातं घट्ट झालेलं आहे. आणि म्हणून ते नेहमी की तिथं आज नवी मुंबईला जरी सर्व्हिसला साहेब गेले असले तरी गडहिंग्लजला कधी त्यांनी विसरलेलं नाही. त्यांच्या हातनं एवढं मोठं काम होते. अनेक लोकांच्याकडे अनेक पैसे आहेत, भरपूर आहेत, पण द्यायची सुद्धा दानत लागते. ती दानत काही असे चुक क्वचित अधिकारी असतात, ते मेंगडे साहेबांचं नाव घ्यावं लागेल ह्या बाबतीत की मेंगडे साहेब आपल्याला जे काय त्यांचा जो पगार मिळतो त्या पगाराच्या माध्यमातून ही अशा शाळा शोधायच्या आणि त्या शाळेपर्यंत आपली वस्तू पोचवायची. ते स्वतः कधी ही आले आणि दिले असं कधी झालं नाही, पण त्यांनी पाठवून द्यायचं सुद्धा काम महत्त्वाचं जागेपर्यंत आपल्या काम खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं आहे. असंच त्यांचं काम चांगलं अतुंग भरारी घ्यावं, त्यांनी आणि मोठ्या पदावर जावेत असं आमच्या शाळेच्या साई परिवाराच्या वतीनं त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.